काल दुपारनंतर मुसळधार पावसाने पुन्हा सुरुवात केल्यामुळे राधानगरी धरणाचे सर्व 7 स्वयंचलित दरवाजे उघडले आहेत. त्यामुळे पंचगंगा नदीची पाणी पातळी पुन्हा वाढणार आहे. आज पहाटे 4:45पर्यंत 2 स्वयंचलित दरवाजे खुले होते. त्यानंतर 6 वाजेपर्यंत 5 दरवाजे उघडले गेले. या 7 स्वयंचलित दरवाजातून 10,000 क्युसेस आणि BOT power हाऊसमधून 1500 क्युसेस असा 11,500 क्युसेस पाण्याचा विसर्ग पहाटे 6 वाजल्यापासून भोगावती नदीमध्ये सुरू झाला आहे. अचानक विसर्ग सुरू झाल्यामुळे राधानगरी धरणाकडे जाणारा पिरळ आणि पडळी मार्गावरील पूल पुन्हा पाण्याखाली गेला आहे. आज पहाटे 6 वाजेपर्यंत धरण क्षेत्रात 172 मिलीमीटर पाऊस झाला आहे. सध्या पंचगंगा नदी धोका पातळीवरून वाहत असताना राधानगरी धरणाचे सर्व दरवाजे पुन्हा खुले झाल्याने पंचगंगा नदीच्या पाणी पातळीमध्ये आज पुन्हा वाढ होणार आहे. BPNसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.